पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि भाजप रायगड जिल्हा कार्यकारिणी सदस्य रवींद्र भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शनिवारी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जयंत म्हात्रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याला नगरसेवक बबन मुकादम, माजी नगरसेवक राजू शर्मा, भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड महिला जिल्हाध्यक्षा प्रिया मुकादम, माजी नगरसेविका डॉक्टर सुरेखा मोहकर, मोनिका महानवर, सरस्वती काथारा, अमर ठाकूर, प्रभुदास भोईर, बबन बारगजे यांच्यासह अनेक मान्यवर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून कळंबोली परिसरातील सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि नागरिकांशी अधिक संवाद साधण्यासाठी हे कार्यालय प्रभावी ठरेल, असा विश्वास यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केला. ते म्हणाले, रवींद्र भगत गेली वीस ते पंचवीस वर्षे कळंबोलीत सातत्याने काम करत आहेत. त्यांची जनतेशी घट्ट नाळ आहे. त्यांचा भाजपमध्ये प्रवेश म्हणजे जनतेच्या कामाला नवी दिशा मिळणे होय.
मी सगळ्यात आधी आम्हा सर्वांच्या वतीनं रवींद्र भगत यांच्या या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असं आपणा सर्वांच्या समोर आम्हा सर्वांच्या वतीनं जाहीर करतो आणि मी रवींद्र भगत यांना शुभेच्छा देतो की या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्या या सगळ्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही गेली वीस पंचवीस वर्ष ज्या मेहनतीनं काम करताय त्याच्यापेक्षा जास्त मेहनतीनं आता येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी दक्ष राहिलं पाहिजे. खरं तर आपल्या सगळ्यांनाच अभिमान आहे की आपण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते आहोत. आज या ठिकाणी सन्मान्य भाऊ जयंत म्हात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या बरोबरीनं जेव्हा रवींद्र भगत यांच्यासारखा एक कार्यकर्ता हा जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करता झाला तेव्हा भाजपच्या आमच्या सगळे जे आधीचे जे पदाधिकारी कार्यकर्ते होते त्या सगळ्यांना मनापासून आनंद झाला की ज्याची सर्वसामान्य जनतेशी नाळ जुळलेली आहे, ज्याला तगमग आहे आपल्या विभागाचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि त्याच्यासाठी पडेल त्या पद्धतीचं आंदोलन करण्याची सुद्धा त्यांची तयारी आहे, हे कळंबोली वासियांनी पाहिलेलं आहे, नव्हे पनवेल वासियांनी पाहिलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचा विकास जर या परिसराचा होणार आहे तो माझ्या माझ्या या प्रभागाचा का होत नाही, मग त्यासाठी जर उपोषणासारखं आंदोलन करावं लागलं, कुठल्याही पद्धतीचं आंदोलन करायला लागलं त्याची तयारी आहे. कळंबोली शहरातल्या समस्या असतील, कळंबोली गावातल्या समस्या असतील, कळंबोली गावाच्या समोरून पूल जाणार आहे पण तो पूल जात असताना माझ्या ग्रामस्थांना कुठला त्रास झाला नाही पाहिजे, त्यांना जर दुनियेला सुविधा मिळतील तर त्यांना सुद्धा त्या सुविधा मिळाल्या पाहिजे, याच्यासाठी दिवस दिवस रात्र रात्र जागणारा अशा पद्धतीचा कार्यकर्ता म्हणजे रवींद्र भगत आहे. या अशा कार्यकर्त्याचं हे कार्यालय उद्घाटन होत आहे.
भाजप नेते जयंत म्हात्रे म्हणाले, या कार्यालयाच्या उद्घाटनाला एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहिले, यावरून रवींद्र भगत यांच्यावर जनतेचे प्रेम स्पष्ट होते. त्यांनी सदैव जनहिताची कामे केली आहेत. आज देशात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे. तसेच या भागातील दोन्ही आमदार भाजपचे असल्याने विकासाची गती अधिक वेगाने वाढेल.
माजी नगरसेवक रवींद्र भगत यांचा जो जुना पक्ष कार्यालय होता त्याचा त्यांनी आता रिन्युएशन चांगल्या पद्धतीने केला आहे. पूर्वीपासून आमदार साहेब कार्यालय होता, आज त्याचा रिन्युएशन झालेला आहे. आणि पहिला आणि दुसरा माला असे दोन माले केलेत त्यांनी. आणि समोर जी पब्लिक बघितल्यानंतर असं मला वाटायला लागलं आहे का खरोखर रवीवर भरपूर लोक प्रेम करतात. आणि त्यातल्या त्यात आजच्या या रिन्युएशन झालेल्या जनसंपर्क कार्यालयाचा आपले तरुण आमदार त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. ते माझ्या हातात हे देत होतं, मी सांगितलं नाही आता तरुणांचं काम आहे, आपण ते केलं पाहिजे, ज्याला कसा स्कोप मिळेल अशा पद्धतीने आपण हे करतो. तसा रवी म्हटला तर अतिशय होतकरू कार्यकर्ता, जनतेची कामं करणारा. मी रवीच बोलतो, तो काय आता परत सुद्धा तो त्याचे कामं बघून लोक त्याच्या पाठीमागे आहेतच. तो एकाच टर्म मध्ये इतकं त्यांनी काम केलं आहे का ते वाखाणण्याजोगं आहे. आणि मधल्या का कालामध्ये ज्यावेळी आम्ही जे काय पक्षप्रवेश करण्याचा ठरवला त्याच्यामध्ये प्रथम माझ्यासोबत येणारा आणि त्याची टीम सर्व हा रवी भगत कळंबोलीमधून प्रभुदास सुद्धा आहेच, पण तो लवकर थोडासा गेला, त्याच्या पाठीमागून आलो आम्ही, पण चांगलाच आहे. काय आपल्याला शेवटी पक्ष वाढवायचा आहे, काम करणारा पक्ष आहे, जनतेची कामं झाली. माझ्या सुद्धा सारख्या कार्यकर्त्यांनी आम्ही जो निर्णय घेतला का शेवटी काम करणारी माणसं पाहिजे. आणि आज बघितलं देशामध्ये सत्ता बीजेपीची, राज्यात आपल्या दोन तालुक्यात नव्हे पेण आहे तुमचा, हे आपल्या नवी मुंबई संपूर्ण आपल्याच याच्यात आहे जवळजवळ, ते सर्व डेव्हलप तालुके आहेत किंवा एरिया, त्याच्यामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि ते काम करतात म्हणून सत्ता आली, हे पहिला डोक्यात घेण्यासारखं आहे. आणि अशा या काम करणाऱ्या व्यक्तींना सर्व मी शुभेच्छा देतो ना. आपण सर्वच लोक आज इतक्या मोठ्या संख्येने रवीवर प्रेम करता, आपले आमदार आले त्यांच्या सुद्धा मी आज इथं माझ्या वतीने स्वागत करतो. आपल्या सर्व नगरसेवक, आजी माजी माजी नगरसेवक, आजी आता कोणच नाही, सर्वांच्या वतीने त्यांचा सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
रवींद्र भगत म्हणाले, मी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यामागचा हेतू एकच, कळंबोली आणि माझ्या प्रभागाचा विकास करणे. शेका पक्षामधून नगरसेवक असतानाही मला सत्ताधारी भाजप नगरसेवक आणि सभागृह नेते परेश ठाकूर यांच्याकडून नेहमीच सहकार्य मिळाले.
कारण काही दिवसापूर्वीच या ठिकाणी म्हणजे काही चार महिने झाले असतील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा मी झेंडा घेतला हातात. खरं तर आमदार साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो, मी ज्यावेळेस या आघाडीच्या माध्यमातून काम करत असताना मला असं वाटत होतं नेहमीच का आमच्या या ठिकाणी काम करणारी फक्त हीच मंडळी आहे. प्रथमतः मला कधीच वाटलं नाही का आमदार प्रशांत ठाकूर साहेब या ठिकाणी या पद्धतीने काम करत आहे. ज्यावेळेस मी चार महिन्यात मी यांच्या सवंगडी सहवासामध्ये आलो त्यावेळेस मला खरं खरं तर कार्यसम्राट आमदार कसे असतात तर आदरणीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतात. खरं तर या ठिकाणी काम करत असताना मी मुद्दा म्हणून सांगेल, मी कुणा पक्षाची टीका नाही करत, कारण मी बरेच बरेच वर्ष पक्ष जे गेले पंचवीस सव्वीस वर्ष पक्षात काढलेले आहे, परंतु भारतीय जनता पार्टी हा पक्ष काय आहे हे पक्षात गेल्यानंतर समजलं मला. ज्या पद्धतीने मी काम करतो सामाजिक सेवे सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टीची आमदार साहेब काम करण्याची पद्धती खरं तर मी बघितली जवळून. सुरुवातीला मी आपण आमदार साहेब आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, एखाद्या म्हणजे एखादा क्लास टीचर कसा असतो त्या पद्धती कामाची पद्धत आहे. आपल्याकडे कुठलाही प्रश्न येऊन गेलो, काही गेलो घेऊन गेलो तर आपण आपली नोट डायरी स्वतः लिहिता, काय कधी वेळ द्यायची, कशी कुठल्या वेळेला आपण काय काम करणार त्याचा फॉलोअप आपल्या माध्यमातून आपल्या पी ए फोन करतोय, आपण गाडीत बसल्यानंतर फोन करतोय. सेम सिच्युएशन आपल्या बंधू आमचे सभागृह नेते परिचय ठाकूर साहेब, मी मा माझ्या कळंबोलीतल्या म्हणजे पक्षप्रवेश करण्याचा हेतू जो साहेब होता ना माझा, तो कळंबोलीचा विकास. मी प्रत्येक वेळा कळंबोलीच्या विकासासाठी महानगरपालिकेमध्ये सातत्यानं ज्यावेळेस मी उभा जातो, कळंबोलीवर अन्याय का होतोय, कळंबोलीवर अन्याय का होतोय सातत्याने मी बोलायचो. परंतु त्यावेळेस मी मागत होतो का मला कळंबोलीतल्या काही समस्या त्या सोडवायच्या आहेत. नक्कीच कळंबोलीच्या या विषय मांडत असताना महा सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून मला मदत झाली. त्यावेळेस काही मंगल कार्याचा विषय असेल, बाकी इतर असेल, परंतु कळंबोलीवर अन्याय होतो यासाठी सातत्याने बोलत असताना मला ज्या पद्धतीने असं वाटत होतं का आपण ह्या पक्षात राहून मी म्हणजे मी आघाडीमध्ये राहून एक ते दोन वेळा दोन तीन वेळा उपोषण केलं, परंतु उपोषण करून सुद्धा जेवढी मजल या विकासाच्या दृष्टीने जायला पाहिजे ती मी जाऊ शकलो नाही. ही मजल फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ शकते. एका महिन्यात जवळजवळ पन्नास कामे आदरणीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहेत.